या चला.
हा, येतो की.
साईडला कशासाठी आणले?
काय आला?
हा?
काय आला?
चला या की सपाटीला या की.
सपाटीला म्हणजे काय, मला मारणार आहे का तू?
मारणार?
मग?
अहो, बाप आहे का साप आहे तुम्ही? हा?
अरे.
बापाव जर हात जर उचलला तर नरकात जागा मिळेल का मला?
बरोबर आहे ते.
माणूस काय म्हणन, थू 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 थुकन की तोंडाव माझ्या. माणूस तुमच्या हात उचलला तर.
हा, मग बरोबर हा ना.
मला सांगा, एका रातीत ह्या फाकड्यानं लग्न जमावलं का नाही?
हा. हा, जमवलं की.
एका रातीत त्या पुरीची पट्टी पाडली का नाही?
पाडले की.
एका रातीत आता लगीन करतोय का नाही?
अरे मग ते लग्न करायचं कोण करणार, खर्च कोण करणार आहे?
खर्च करा की.
हा,
30 वर्षात तुम्हाला जे जमलं ना माझं लग्न जमवायचं, ते म्या डायरेक्ट 30 मिनिटात जमावलं का नाही?
अरे चांगलं आहे की, उलट आनंदाची गोष्ट आहे, सगळी लोक काय म्हणतील?
हा? नाही, नाही. एवढं सगळं झालं, मला घोडा कोण लावणार?
हा. गोडा?
मग?
मी लावतोय गोडा.
कधी लावणार घोडा?
अरे गोडा आता लग्नाला गोडाच आहे, गोडा, उंट, हत्ती बित्ती सगळं लावतो तुला.
नाही नाही, पर माझे चांगलं एखादं पोर झाल्यावर लावा की.
मग
अहो लग्नाच्या आधी कोणतंच बीज करणार त्याची?
अरे करतो की.
कधी माझं मड गेले अहो.
हा?
कधी करणार?
कसं काय?
तोंडातनं शब्द आला का तुमचा? मागाच्या धरणं तिथं बसलाय तुम्ही, म्हणला का पोरा तुला लग्नाला काय करायचंय काय नाही, सुटबुट आणायचाय का, एखादा घोडा लावायचाय का, एखादा डीजी लावायचाय का, म्हणला का तुम्ही?
मग अरे अरे तू म्हणलाच नाही तसा. मग आता कुठं बघितलं ना आपण कोणाच्या लग्नाला लावतोच का?
मॅच म्हणायचं मला घोडा लावा, मला डीजे लावा.
गप. हा लावतो की. हा हा मग अरे पोरग आहे ना तू माझं.
मी म्हणल्याव किती पैसा कमरेला खाऊन ठेवचान, काढा किंवा पोराच्या लग्नात बाहेर.
पुढे बघ आहे का बघ.
ऐका बघ लागला सांगा फाटकीरनं काय करा, एक घोडा लावा आणि एक डीजे लावा.
हा
उद्या ती ती माझी गाबडी मित्र तो हरियाण पप्या, ती जर उद्या आपल्या गावात आले आणि म्हणले मोंटेच्या लग्नाला घोडाच लावला नव्हता, डीजेच लावला, काय आबरू राहिली माझी गावात?
हा हा हा. नाही बरोबर आहे बाबा, लावतो, काय हरकत नाही, लावतो.
फाटकीनं जावा ना तर ती पोरं चार गावात करते नी. आणि ते कोणतरी मित्र फित्र कोण असतील ना त्यांना सांगा एखादा ओळखी पाळखीचा कसला तरी एखादा डीजे बोलवायला.
नाही नाही नाही. हा हा बोलवतो बोलवतो.
जावा तुम्ही फाटकीरनं करा.
हा लगेच करतो काम. आणि कार झालं की लगेच तुला फोन करतो, काय काळजी करतो तू?
करताय फोन.
हा
मरणाचा बाप पैशाच्या बाबतीत चिंगूट.
का पैसे का नेणार आहे का हो तुझ्या याच्यावर?
जा आता.
हा
एक रुपया कमवाय नाही, अक्कल नाही फिक्कल नाही.
काय?
हा जा गप.
हा जातो जातो.
यायला काय आता तलप तर लय झाली, पण आता काय कोण हाय का नाही इथं. लगा, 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 लगा. तात्या बसलोय तिथं पाराव. तात्या.